पंढरपूरमधील विठ्ठल मंदिरातील पंखा हा फक्त मंत्र्यांसाठीच आहे का, असा सवाल थेट हसन मुश्रीफांनाच एका महिलेनं पंढरपुरात विचारलाय. विठ्ठल मंदिरामध्ये एक महिला भाविकेसोबत एक लहान मुलगी सोबत होती आणि तिची मुलगी तिथे असताना खाली कोसळली, त्यामुळे ती महिला भाविक मंदिरातील पंख्याखाली उभी राहिली. मात्र यावेळी मंत्री हसन मुश्रीफ येणार असल्यामुळं या महिलेला बाजूला सरकवलं, त्यामुळे महिलेसह उपस्थित भाविक संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. संतपलेल्या महिलेनं थेट हसन मुश्रीफांना पंखा हा फक्त मंत्र्यांसाठीच आहे का, असा सवाल विचारल्यानंतर हसन मुश्रीफ यांनी दिलगिरी व्यक्त केली.
नाही नाही, आम्हीच पळवले ना त्यांना.
काही करतो, काही करतो.
साहेब, असं बोललं नाही.
करतो, आता काय करतो?
दिलगिरी व्यक्त
आम्ही तुम्हाला एक सांगतो,
झाला 2 मिनिटं फक्त फॅनची
चला चला, बाहेर 2च मिनिटं थांबायचं.
बाहेर निघा, साहेब आले. काय हा प्रकार?
लक्ष आला, आता काय करतो? हो, नाही काय काळजी करू काय करू करू आपण?
नाही नाही. आम्हीच पळवले ना त्यांना.
काही करतो, काही करतो.
साहेब, असं बोललं
दिलगिरी व्यक्त करतो, आता काय करू?
दिलगिरीचा प्रश्न नाही, दिलगिरीचा प्रश्न नाही हो. तुम्ही 2 मिनिटात काही दिलगिरी व्यक्त
म्हणजे तुम्ही एवढं सांगताय की आपण का तुमच्यासाठी लावलेला आहे?
हो.
हेच झालं की पंखा
पंखा तुमच्यासाठी लावलाय.
गाड्या लावतात नाही, पाच पाच गाड्या लावतात.
आणि आपण यांना मतं देतो. आणि यांना मतं देतो आपण.
हे मंत्री महोदय, तो पंखा त्यांच्यासाठी लावलेला आहे.
आणि दादा,
जनतेसाठी नाही, कोणासाठी?
जनतेसाठी गाड्या लावतात की पाच पाच गाड्या लावतात?
हो ना. हा. आपण आणि
बॅरिकेड लावून मंत्र्यांच्या गाड्यामध्ये येत आहे, बाहेर ज्या जनतेच्या गाड्या आहेत त्या बाहेर आहेत.
कुत्र्यासारखं
बस.
व्यवस्थेची आमची कंप्लेंट आहे तेवढी. हो मॅडम, काढा, काढा.
हो, चालेल चालेल, होतोय साईडला.
त्यांच्यासाठी
म्हणजे तुम्ही एवढं सांगताय की हा पंखा तुमच्यासाठी लावलेला आहे, याचं म्हणणं हेच झालं की पंखा तुमच्यासाठी लावलेला आहे. ऐका, मंत्री महोदयांनी पोलिसांशी बोलायला लावलं आणि ते पोलीस बघा गाडीत बसून चालले. बघा, हे चालले. मंत्री महोदयांनी यांच्याशी बोलायला सांगितलं.
पोरगा आमच्या हातून पडलं का म्हणे, अजून असं म्हणते.
कुठून आलाय ते? नाव काय तुमचं?
जळगाव जिल्ह्यातून आले.
जिल्ह्यातले.
काय झाली घटना नक्की नीट सांगा.
घटना अशी झाली, आमची बॅरिकेडच्या इथं पडली. आम्ही काय, कोणाची चूक नव्हती, ती खेळत होती, तिची तिची पडली. पडली तर आम्ही 2 मिनिटं म्हटलं फॅन खाली नेऊ. तिथं पोलीस होते, त्यांनी लगेच सांगितलं बाहेर जा म्हणे, साहेब आलेले आहेत, कोणीतरी मंत्री होते. बाहेर आलो तर त्यांचे मंत्री आले, कंप्लेंट करू म्हटलं तर त्यांनी सरळ सांगितलं, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, आमच्या पोलिसांशी बोलून घ्या. ते पोलीस त्यांच्या गाडीत बसून निघून गेले. इथे पोलीस लेडीज कॉन्स्टेबल होत्या, त्या म्हणतात पोरगा आम्ही पाडलं का? पोरगा तुम्ही पाडलं म्हणत नाहीये, पण 2 मिनिटं माणुसकीचा नात्याने फक्त हवा.
ही बोलायची भाषा आहे.
हे फॅन कोणासाठी लावले?
कोण मंत्री महोदय होते?
मंत्र्यांसाठी. आम्हाला नाही माहिती कोण मंत्री होता.
आम्हाला माहिती कोणते मंत्री असतील काय ते.
आम्ही कधी टीव्हीवर बघितलं नाही त्या मंत्र्याला.
त्यांच्या गाडीचा नंबर MH 09 होता आणि मी त्यांना ओळखतो, ते हसन मुश्रीफ साहेब होते.
अशी माणुसकी आणि बाई बाई म्हणते आम्ही पाडलं का म्हणे. अरे तुम्ही पाडलं का म्हणत नाही. 2 मिनिटं फॅनची हवा साठी उभं होतो फक्त. फॅन कोणासाठी? सामान्य जनतेसाठीच आहे ना.
आज आमच्या बाळाशी झालं, उद्या व्हायला नको दुसऱ्याशी.
माझी भाची जिला एका महिलेचा धक्का लागून ती पडली, तिला डोक्याला लागलं, तर आम्ही तिथे पोलिसांच्या इथे असलेल्या पंख्याजवळ तिला उभं केलं. तर 2 मिनिटं पण आम्हाला पोलिसांनी उभं न राहू देता एवढं सांगितलं की मंत्री महोदय आले, तुम्ही बाहेर जा. ही कुठली भाषा झाली का बाहेर जा अशी? ते पंखे का मंत्रींसाठी लावलेले आहे का, मला सांगा. आणि मंत्र्यांनी सांगितलं पोलिसांशी बोला, तर ते पोलीस निरीक्षक गाडीत बसून निघून गेले. आणि मंत्री महोदय सांगता की नाही नाही, आम्ही तुमच्या प्रश्नाकडे लक्ष देऊ.